श्रीरामपूर येथील गोपीनाथनगर वार्ड नंबर दोन पाटाच्या कॅनॉलवरील अतिक्रमण नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने काढले गेल्या काही दिवसांपूर्वी श्रीरामपूर शहरातील नॉर्दन ब्रँच एन बी पाटबंधारे हद्दीतील पाटालगत असणाऱ्या रहिवाशांना अतिक्रमण काढण्यासाठी पाटबंधारे विभाग सिंचन शाखा श्रीरामपूर यांनी अतिक्रमण काढण्याबाबत नोटिसा बजावल्या होत्या त्यावर सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अतिक्रमणाची पाहणी करण्यासाठी अधिकारी आले असता नागरिकांनी आपले अनधिकृत अतिक्रमण लावून काढून घेतले व पाण्याच्या पाटापासून फुटाचा रस्ता मोकळा करून दिला पाटाच्या पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारची घाण जाणार नाही याची दक्षता नागरिकांनी स्वतः घेतली व पाटबंधारे कर्मचाऱ्यांसमोर सर्व पाटाची साफसफाई नागरिकांनी स्वतः केली कॅनॉलमधील सर्व कचरा घाण उचलून घेऊन सर्व कॅनॉल साफ करण्यात आला व पाटाच्या कॅनॉलवर व पाण्यात येथील नागरिकांचे सांडपाण्याचे पाईपलाईन या भागातील कोणीही नागरिकांनी पाटामध्ये सोडलेले नाही व पाटामध्ये कोणत्याही प्रकारची घाण कचरा टाकणार नाही याची दक्षता स्थानिक नागरिक घेत आहेत आपण पाहतात इंडिया सुपर न्यूज मराठी प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनेर सय्यद गेल्या दोन तीन दिवसापूर्वी श्रीरामपूर पाटबंधारे विभाग सिंचन शाखा नॉर्दर्न बँच या विभागाने येथील गोपीनाथनगर परिसरातील नागरिकांना अतिक्रमण काढण्याबाबतचे नोटीस बजवले असतात तीन दिवसाच्या अल्टिमेटमध्ये या ठिकाणचे अतिक्रमण काढून घ्या अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल याबाबतचे नोटीस मिळाल्यानंतर आम्ही नागरिकांची या परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांची एक सर्वांमध्ये एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत आम्ही ठराव केला की आपलं जे अतिक्रमण आहे ते आपण स्वतःहूनच काढून घेऊ आणि ज्यावेळेस आज दिनांक सोमवार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय पाटबंधारे विभाग यांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी अतिक्रमणची पाहणी करण्यासाठी आले असता आम्ही जे सी बीच्या साहाय्याने आमच्या जे पाटाच्या कॅनोलला असणारं जे आ एन बीच्या कॅनोलला असणारं जे अतिक्रमण आहे ते आम्ही स्वयंस्फूर्ती सर्वांनी मिळून आमचं अतिक्रमण आम्ही काढून घेतलं आहे व या ठिकाणी आमचं कोणत्याही प्रकारचं सांडपाणी किंवा पट पाठात कचरा झाला नाही याबाबतची संपूर्ण दक्षता आम्ही या ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून घेतलेली आहे व भविष्याच्या काळामध्ये पाठ स्वच्छ कसा राहील याबाबतची आम्ही पूर्ण खबरदारी या ठिकाणी घेणार आहोत तर दोनमधील पार्ठाच्या चॅनलच्या महिला आहोत आमचा जे अतिक्रमण आहे ते आम्ही काढून घेतलेले आहे आणि आमच्या इथन जी सी पीने रस्ता करून दिलेला आहे आम्ही भविष्यात कचरा पाणी असं काही पाठात टाकणार नाही आणि ज्यांनी टाकलं त्याच्यावर बी आम्ही कारवाई करू शक्यतो आम्ही पाठ स्वच्छता ठेवायचंच पाहू